मित्रांनो, 19 वर्षांनी शुक्र आणि राहूची युती होणार आहे. त्याचा लाभ असा होणार आहे की 9 राशींना सुवर्ण संधी, लाभच लाभ, यश, कीर्ती आणि भरभराटीचा असा शुभ काळ हा असणार आहे. हा काळ कुठून कुठपर्यंत असणार आहे, कोणत्या राशी आहेत त्या ज्या राशींना लाभ होणार आहे, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, 31 मे पर्यंत जो युतीयोग शुक्र आणि राहू ग्रहाचा जुळून येणार आहे त्या युतीयोगाचा लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत चला पाहूयात. परंतु या राशींना नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी लाभ होण्याचं कारण काय आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. जानेवारी महिन्यात ग्रहांच्या गोचराने विविध योग, शुभयोग, राजयोग जुळून आले आहेत. महाकुंभाचा महापर्व साजरा केला जातोय. अनेक अर्थाने 2025 या नवीन वर्षाची सुरुवात कमाल धमाल होत असल्याचं सांगितलं जाते. 28 जानेवारी 2025 रोजी शुक्र मीन राशीत प्रवेश करणार आहे. मीन राशीचे स्वामित्व गुरुग्रहाकडे आहे, तर मीन ही शुक्राची उच्च रास आहे. विशेष म्हणजे 31 मे 2025 पर्यंत शुक्र याच राशीत असणार आहे आणि सध्याच्या स्थितीत मीन राशीत राहू विराजमान असल्यामुळे शुक्र आणि राहू यांचा युतीयोग मीन राशीमध्ये जुळून येणार आहे. आता ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं गोचर हे तुम्हाला समजलं नसलं तरी इतकं लक्षात घ्या की 28 जानेवारीपासून 31 मे पर्यंतचा काळ या राशींसाठी शुभ असणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या मनोकामना तसंच इच्छा पूर्ण या काळामध्ये होऊ शकतात. नोकरी आणि व्यवसायात विविध फायदे मिळू शकतात. प्रलंबित असलेली कामंसुद्धा पूर्ण होऊ शकतात. तसेच मित्रांसोबत छान वेळ तुम्ही घालवताना दिसाल. त्याचबरोबर सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असेल तुमचा, पण आरोग्याची काळजी मात्र तुम्हाला याच काळात घ्यावी लागेल. 31 मे पर्यंत तयार होत असलेल्या ग्रहमानाचा लाभ मिळणारी आणखीन एक रास म्हणजेच मिथुन रास. करिअरच्या बाबतीत मिथुन राशीला या काळात विशेष फायदे मिळतील. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी कामावर खुश असतील. सहकार्यांचे चांगले संबंध निर्माण होतील. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना फायदा होऊ शकतो. तसेच त्यामुळे प्रयत्न जोर लावून करा. परदेशी प्रवास करण्याची संधी सुद्धा अनेकांना मिळू शकते. आयात निर्यात व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच शुक्राचे मीन राशीतील गोचर मिथुन राशीसाठी चांगलेच ठरणार आहे. आता वळूयात कर्क राशीकडे. शुक्राचे मीन राशीतील गोचर कर्क राशीसाठी सुद्धा फायदेशीर आहे बरं का. म्हणजे त्यांच्या भौतिक सुखात वाढ होईल. प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर अध्यात्माकडे त्यांचा कल जास्त वाढताना दिसेल. धार्मिक यात्रा सुद्धा या निमित्ताने घडून येतील.
सगळ्यात महत्त्वाचं, कर्क राशीच्या लोकांच्या आवडीचं काम होईल ते म्हणजे कुटुंबासोबत चांगला वेळ ते या काळात घालवताना दिसतील. वाहन खरेदी करण्याचं स्वप्न असेल तर ते सुद्धा पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीसाठी हा काळ नशिबाची पूर्ण साथ देणारा ठरणार आहे. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. त्याचबरोबर अविवाहित लोकांना चांगली स्थळं देखील या काळामध्ये येतील, म्हणजेच लग्नाचे योग आहेत. तसेच भागीदारीत केलेल्या व्यवसायात सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांचे जोडीदारासोबत प्रेमसंबंध वाढतील. त्याचबरोबर छान वेळ तुम्ही जोडीदारासोबत घालवाल. विद्यार्थी सुद्धा पूर्वीच्या तुलनेत शिक्षणात चांगली प्रगती करताना दिसतील. मित्रांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. सामाजिक वर्तुळ वाढेल. शुक्र आणि राहूच्या युतीमुळे व्यापाऱ्यांचा सुद्धा व्यवसाय वाढू शकतो. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांना अनेक उत्तम संधी या काळात मिळतील. नफा कमावण्यात यश मिळेल. त्याचबरोबर मोठे व्यवहार करू शकाल आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा कलही अध्यात्माकडे वाढताना दिसेल. त्यानंतर वळूया धनुराशीकडे. कौटुंबिक पातळीवर सुखसमृद्धीचा काळ तुम्ही अनुभवाल. आनंद आणि उत्साहाने भरलेला असा हा काळ असेल. त्याचबरोबर कारकिर्दीत खूप चांगली कामगिरी करू शकाल. वाहन खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. घरात नूतनीकरण घडवून आणण्याचे योग आहेत. तसेच भौतिक सुखसोयींमध्ये वाढ झालेली बघायला मिळेल. असं जरी असलं तरी धार्मिक कार्य आणि अध्यात्माकडे सुद्धा तुमचा तितकाच कल असेल. भावनिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही खूप मजबूत या काळामध्ये व्हाल. आता वळूयात मकर राशीकडे. मकर राशीसाठी यश मिळायला सुरुवात होईल. प्रलंबित असलेल्या कामांच्या पूर्ततेसह संपत्ती समृद्धी मध्ये देखील वाढ होईल. एखाद्या कामासाठी कठोर परिश्रम करत असाल तर त्यातून देखील यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी कामावर खुश होतील. जास्त जबाबदारीसह पगारवाढ देखील होऊ शकते. त्यामुळे आनंददायी घटना घडून येऊ शकतात. त्याचबरोबर प्रेमजीवन सुद्धा तुम्हाला आनंददायी असेल. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभराशीच्या लोकांना आजूबाजूला एक सकारात्मक अनुभव येईल. त्याचबरोबर कुटुंब आणि मित्रांसोबत एकामागून एक अनेक ठिकाणी पर्यटनाचे योग जुळून येतील. कुटुंबात शांतता आणि समाधान राहील. धार्मिक कार्यात सुद्धा कुंभराशीच्या लोकांचा सहभाग असेल. त्याचबरोबर नशिबाची पूर्ण साथ मिळते असा अनुभव सुद्धा कुंभराशीच्या लोकांना येईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तसेच रिअल इस्टेट किंवा ऑटोमोबाईलच्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना नफा मिळण्याची देखील शक्यता आहे. त्यानंतर आता वळूयात मीन राशीकडे. मीन रास ही शुक्राची उच्च रास आहे, त्यामुळे भौतिक सुख मिळेल. समाजात आदर आणि सन्मान वाढेल. तसेच सोशल मीडियाशी संबंधित लोकांना चांगलंच यश मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सुखसोयी चैनीच्या वस्तूंचा उपभोग घेता येईल. अशा काही घटना घडून येतील. मोठे आर्थिक फायदे सुद्धा मिळू शकतात.
भावंडांसोबत तुमचं नातं अधिक घट्ट होऊ शकतं. त्याचबरोबर वैवाहिक जीवन शांतता आणि समाधानाने भरलेलं असेल. तसेच व्यापारी वर्गाला सुद्धा अनेक चांगले फायदे मिळतील. तुमचं व्यक्तिमत्व खूप प्रभावी होऊ शकेल. एकंदरीतच काय तर मीन राशीसाठी मे पर्यंतचा काळ लाभदायक म्हणावा लागेल. तर मंडळी, या होत्या त्या 9 राशी ज्यांच्यासाठी 31 मे पर्यंतचा काळ अनेक चांगल्या सुवर्णसंधी घेऊन येणारा ठरणार आहे. पण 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 अर्थात सुवर्णसंधी घेऊन येणारा हा काळ असला किंवा चांगले योग जरी जुळून आले तरी त्याचा फायदा आपल्या निर्णयांवर अवलंबून असतो. आपण कोणते निर्णय घेतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेतो का, योग्य माणसाचा सल्ला घेतो का, या सगळ्या गोष्टींवरच आपण या ग्रहांच्या अनुकूलतेचा कसा फायदा घेणार आहोत ते ठरतं. म्हणूनच योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या आणि योग्य पद्धतीने कशी प्रगती करू या दृष्टीने विचार करा. मग ग्रहमान तुमच्यासोबतच आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.